अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. देवशयनी आषाढी एकादशी, महाएकादशी, आषाढी एकादशी या विविध नावांनी ओळखली जाणारी सगळ्यात मोठी एकादशी ह्या वर्षी सतरा जुलै दोन हजार चोवीसला आहे. आता एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंना समर्पित असतो. ह्या दिवशी आपण भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करत असतो. पण सगळ्यात महत्त्वाचं की महा एकादशी खरं तर महिन्यातून दोन एकाद एकादशी येतात. दोन्ही पण एकादशी करणं आपल्याला शक्य होत नाही. एक शुक्ल पक्षातील असते आणि एक कृष्ण पक्षातील असते. दोन्ही पण एकादशी करणं शक्य होत नाही. पण जो कोणी आषाढी एकादशीचं व्रत करतो त्याला संपूर्ण एकादशी केल्याचं फळ मिळत असतं. कारण ह्या दिवसा नंतर चातुर्मास सुरू होतं. चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णू हे योग निद्रेत जातात आणि देवउठणी एकादशीला ते झोपेतून उठतात. हा चार महिना आपण कुठले शुभ कार्य करू करू शकत नाही. आपण लग्न किंवा मुंडन किंवा अजून कुठलेही शुभ कार्य तुम्ही करू शकत नाही. पण तुम्ही ह्या चार महिन्यात भगवान विष्णूंची खरं तर सगळ्या देवांची तुम्ही जास्तीत जास्त सेवा करू शकता. याचं फळ तुम्हाला खूप जास्त पटीने मिळतं. आजचा व्हिडिओ तेवढाच महत्त्वाचा आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. आता आपल्याला माहिती आहे का काय काय ना एकादशी असलं की आपण तुळशी म्हणजे भगवान विष्णू आणि तुळशीचं एक वेगळं नातं आहे. भगवान विष्णूंना भगवान विष्णूने तुळशीशी लग्न केलं होतं आणि तुळस ही विष्णुप्रिया म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला माहिती आहे की आपण आपण आहे ना एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची जास्तीत जास्त <clears throat> सेवा करत असतो आणि पैसा मिळावा, संपत्ती मिळावी, आपल्या घरात ऐश्वर टिकावं. पैसा म्हणजे काय, घरात खूप पैसा आहे आणि त्या घराला त्या घरात सुख नाही तर या ह्या पैसाला काही किंमत नाही. आपल्याकडे थोडा पैसा जरी आला घरात सुख, शांती, वैभव, शांतता, आयु, आरोग्य नांदावं हे प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून एकादशीचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे ही सेवा करण्यासाठी. सेवा काय आहे ऐका. आपण भगवान श्रीहरी विष्णूंच्या ज्या काही सेवा करणार आहोत त्याच्याबद्दल नाही नंतर बोलूया. आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली हे दोन आहे बघा. विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली. नामावलीमध्ये काय आहे तर भगवान श्रीहरी विष्णूंचे एक हजार नाव आहे. ह्या एक हजार नावांचं आपल्याला पठण करायचं आहे. कसं करायचं आहे ते सांगते. तुम्ही अर्थात आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळस तोडायची नाही. आदल्या दिवशी तुम्ही तुळस तोडू शकता किंवा त्या दिवशी विकत तुम्हाला दुकानात फुलाच्या दुकानात तुळस मिळते. एक हजार तुळशीपत्र मिळाले तर अतिशय उत्तम. नाही मिळालं तर एक तुळशीचं पान असो, दहा असो, वीस असो, पंधरा असो, पाच असो, सात असो, किती पण असो तुम तुमच्याकडे तुळशीची पानं तेवढे तुम्ही घ्यायचे, स्वच्छ साफ करायचे ते साफ करून प्रत्येकाच्या घरात भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल, पांडुरंगाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, नाही तर प्रत्येकाच्या घरात बाळकृष्ण असतातच, तेही नसेल तर महाराज आहे, कारण चराचरामध्ये महाराज वास करत असतात. महाराज म्हणायचे का मीच कृष्ण होतो, सगळ्यांचं स्वरूप महाराज आहे. तुमच्याकडे कुठल्याच देवांचा, आता जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रभू श्रीराम, पांडुरंग, भगवान विष्णू, बाळकृष्ण यांची कोणाचीही मूर्ती तुमच्याकडे फोटो न नसेल तर महाराजांची मूर्ती फोटो असेलच. तर तुम्हाला काय करायचं आहे, भगवान श्री हरी विष्णूंचे विष्णू सहस्रनामावलीमध्ये एक हजार नावं आहेत. त्या एक हजार नावांचं तुम्हाला पठण करायचं आहे. पठण क-, कसं करायचं, दिवसभरात तुम्ही कधी पण करू शकता. अर्धे आत्ता करू का ना अर्धे नंतर करू का नाही, एका बैठकीत तुम्हाला सगळं पठण करायचं आहे. पठण करताना एक तुळशीपत्र घ्यायचं, एक भगवान श्री हरी विष्णूंचं एक नाव आहे, तुळशीपत्र घ्यायचं, त्यांच्या नावां, त्यांचं नाव म्हणून नमहा म्हटल्यावर त्यांच्या चरणांवर अर्पण करायचं. आता ज्यांच्याकडे दहा तुळशीपत्र आहेत त्यांनी काय करायचं, आता समजा कोण कोणाकडे दहा आहे किंवा जास्त नाही भेटले ताई, एक हजार असलं तरी उत्तम, एक असला तरी उत्तम. तुम्ही किती मनोभावे सेवा करता ना ते महत्वाचं आहे. एक हजार अर्पण केल्यानेच तुमच्या मनातल्या इच्छा होतील का, असं अजिबात नाही. तुमच्याकडे एक असलं तरी चालेल, पण किती आत्मीयतेने तुम्ही सेवा करता हे तेवढंच महत्वाचे आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आता समजा एक तुळशीपत्र माझ्याकडे एक किंवा तीन पाच आहे, समजा पाच तुळशीपत्र आहे माझ्याकडे, तर मी काय करेल, पाच वेळा पाच वेळा भगवान श्री हरी विष्णूंचे मी नावं घेईल, नमहा म्हणताना त्यांच्या च-, चरणांवर वाहील. जेव्हा पाचवं तुळशीपत्र येईल ते पाचवं तुळशीपत्र वाहिलेलं मी माझ्या हातात घेईल, सहावं नाव वाचेल, परत त्यांच्या चरणांवर ठेवेल नमहा, अ, ते चरणांवर ठेवलेलं काढायचं, सातवं नाव वाचणार, नमहा म्हणताना त्यांच्या चरणांवर ठेवायचं, परत काढायचं, आठवं नाव म्हणताना त्यांच्या चरणांवर ठेवणार, परत काढणार. ज्यांच्याकडे कमी तुळशीपत्र आहे त्यांनी असं करावं, ज्यांच्याकडे हजार तुळशीपत्र येतील हरकत नाही, तुम्ही हजार वेळा म्हणजे तुम्हाला परत काढून परत टाकायचं किंवा त्यांच्या चरणांवर अर्पण करायचं, परत काढायचं, परत अर्पण करायचं, अशी करायची गरज पडणार नाही. आणि ज्यांच्याकडे एक आहे त्यांनी पण काय करायचं, एक घ्यायचं, परत त्यांच्या चरणांवर अर्पण करायचं, परत काढायचं, त्यांच्या चरणांवर अर-, अर्पण करायचं, करायचं, परत ते काढायचं. या पद्धतीने तुम्ही करू शकता. विष्णू सहस्र नामावली भगवान श्री हरी विष्णूंचे एक हजार नाव आहे. त्या नावात तुम्ही विचार करा, विष्णू सहस्रनामावली सहस्रनाम तुम्ही पठण करणार आहात, त्यांना तुळशीपत्र अर्पण करणार आहात, ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्याच्याबरोबर माता लक्ष्मी पण प्रसन्न होणार. माता लक्ष्मी खूप चंचल आहे, आज आहे माझ्याकडे तर ती उद्या राहील की नाही माहिती नाही, पण ज्या घरात भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही. खरं तर तिला बोलवावं पण लागत नाही.
कारण तिला आवडतं ती भगवान श्री हरी विष्णूंची सेवा. जिथे जिथे त्यांची सेवा होते तिथे तिथे माता लक्ष्मी निरंतर वास करते, ती स्वतःहून त्या घरात जाते. म्हणून ही सेवा खूप महत्वाची आहे. अर्थात मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल तर ती सेवा करता येणार नाही. सेवा कोणीही करू शकतं. ताई मी विधवा आहे, सेवेला विधवा वगैरे काही नाही, तुम्ही सगळे सेवा करू शकता. तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल तर मुलांना सांगा, ताई आम्हाला वाचता नाही येत. युट्यूबला भगवान श्री हरी विष्णूचं तुम्ही विष्णू सहस्त्र नामावली, विष्णू सहस्त्र नाम नाही, विश विष्णू सहस्त्र नामावली जरी तुम्ही टाकलं तरी पण तुम्हाला त्याचे नावं येईल. मग तुम्ही युट्यूबला ऐकून ऐकून ते भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणांवर अर्पण करू शकता. ज्यांना वाचता येतं त्यांनी वाचनच करावं. जेव्हा तुम्ही मंत्रस्तोत्र हे वाचन करत असताना तेव्हा तुमच्यातले दोष कमी होतात. आपण ऐकणं कसं होतं ना की एक शॉर्टकटचा मार्ग असतो, ठीक आहे तुम्ही ऐकू शकता, पण ज्यांना लिहिता वाचता नाही येत त्यांनी काय करावं तर अर्थात, आणि हे थोडंसं संस्कृतमध्ये आहे, वाचायला अडचण होत असेल, ज्यांना वाचता येतं त्यांना सुद्धा वाचायला अडचण होत असेल तर त्यांनी काय करावं, युट्यूबला लावून द्यावं, त्याच्या मागे तुमच्या मुखातून ते नाव निघालं पाहिजे. भले चुकलं, काना मात्रा उकार चुकला तर लगेच काय देव शिक्षा देणार नाही. तुमच्यातली सेवा करण्याची भाव भक्ती देव बघत असतो आणि देव फक्त आणि फक्त तुमचा भक्तीचा भुकेला आहे, बाकी देवाला तुमच्याकडनं काहीही नकोय. आता तुम्ही म्हणाल ताई एवढे तुळशीपत्र आम्ही अर्पण केले, कोणी एक करणार, कोणी हजार करणार, कोणी पन्नास करणार, ज्यांच्याकडे जेवढं आहे. आता समजा पन्नास जर आपल्याकडे तुळशीपत्र आहे तर काय करायचं, एकोणपन्नास वेळा भगवान श्री हरी विष्णूंची एकोणपन्नास नावं घेणार, पन्नासाव्या वेळी पन्नासावं नाव घेणार आणि एकावन्न वेळी जी पन्नासावी तुळशीपत्र टाकली आहे किंवा त्याच्यातली कुठली पण एक तुळशीपत्र उचलायची आणि नंतर बाकीचं नाव घेऊन अर्पण करायची, परत काढायची, नाव घेऊन अर्पण करायची, परत काढायची, या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता तू तुम्ही म्हणाल ह्या तुळशीचं करायचं काय, सगळ्यात आधी मांडणी उचलायची घाई करायची नाही. तुम्ही दिवसभरात ही कधीही सेवा करू शकता. ती दिवस आता समजा मी सकाळी केली किंवा मी दुपारी केली, संध्याकाळी केली, दिवसभर, आता जर मी सकाळी केली तर तो संपूर्ण दिवसभर रात्रभर ती सेवा, ते तुळशीपत्र तसेच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी म्हणजे जर मी संध्याकाळी केली, अगदी मला रात्रीचे आठ साडेआठ वाजले बुधवारच्या दिवशी आठ साडेआठ वाजले तरीही रात्रभर ते तुळशीपत्र भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणाजवळ, बाळकृष्ण विठ्ठल महाराज ज्यांच्या समोर तुम्ही ते सेवा करणार आहात त्यांच्या समोर ते ठेवा. ते ठेवल्यावर दुसऱ्या दिवशी त्याच्यातली एक तुळशीपत्र तुम्हाला हजार ठेवायचे असेल तर तुम्ही हजार ठेवू ठेवू शकता, पण त्याच्या त्याच्यातली एक तुळशीपत्र तुम्हाला घ्यायची आहे, तुम्हाला तुमच्या तिजोरीत ती तुळशीपत्र ठेवायचं आहे. लक्षात घ्या, तुमच्या तिजोरीमध्ये, तिजोरीमध्ये ताई आम्ही पर्समध्ये ठेवू का, हरकत नाही, किंवा आम्ही आमच्या मिस्टरांच्या वॉलेटमध्ये ठेवू का, हरकत नाही, किंवा जिथे तुमची लक्ष्मी आहे, तुमच्या घरातली लक्ष्मी जिथे तुम्ही ठेवता, मग आता कोणी पर्समध्ये ठेवतं किंवा आजकाल वॉलेट कोणी वापरत नाही कारण सगळ्यांचं कॅशलेस व्यवहार चालतो, मग तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये जिथे तुमचं सोनं चांदी काय असेल, कुठले महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असेल, तिथे तुम्ही एक तुळशीपत्र असंच ठेवू शकता. तुळस कधी खराब होत नाही, काही होत नाही, तुम्हाला माहिती आहे.
बाकीचे तुळशी पत्र तुम्हाला तुम्ही निर्माल्यात टाकलं तरी हरकत नाही. त्या तुळशीमध्ये इतकी शक्ती असलेली आहे, कारण भगवान श्री हरी विष्णूंची तुम्ही एक हजार नावं घेतलेली आहे. म्हणून संपूर्ण दिवसभर संपूर्ण रा रात्रभर ते तुळशीपत्र तिथेच ठेवा, कारण त्याने ऑरा वाढतो आपला, तेवढी सकारात्मकता आहे, त्या सेवेचं फळ तेवढं आहे. आपलं काय होतं ना, झालं का झालं का चला मांड्यांनी उचला आणि ठेवून द्या, असं करायचं नाही. ते आपल्या घरात ते जे नामस्मरण तुम्ही केलं आहे, जी काही सेवा तुम्ही केलेली आहे ती आपल्या घरात रात्रभर ती फिरणार आहे, तेवढं सकारात्मकता वातावरण आपल्या घरात फिरणार आहे. आणि त्याच्यानंतर अगदी एक तुळशीपत्र तुम्ही पाच सात तुम्हाला जेवढे तुळशीपत्र काढायचे तुम्ही त्याच्यातून काढून घेऊ शकता. बाकी तुम्ही निर्माल्यात टाकायचं, घंटा गाडीत नाही. निर्माल्य प्रत्येक गावात मंदिरात निर्माल्य आहे, जिथे आपण देवांची फुलं ठेवतो, फुलं टाकतो, तर ज्याच्यामध्ये आपण धूपची उदी टाकतो. बऱ्याच घरात असं केलं जातं की निर्माल्य एका म्हणजे चार आठ दिवस साठलं जातं आणि नंतर मग तुम्ही मन तुम्ही मंदिरात गेलात किंवा काही काही ठिकाणी ते खत म्हणून सुद्धा वापरतं की आता समजा फुलं वगैरे आहे तर त्याचं खत आपण त्या फुलांच्या ज्या पाकळ्या असतात त्याचं खत म्हणून तुम्ही परत जर तुम्हाला वाटलं तुम्ही झाडे पण लावू शकता. या पद्धतीने. पण जे तुळशीपत्र आहे ते घंटा गाडीत टाकू नका, निर्माल्य वेगळं असतं. आता नंतर त्या निर्माल्याचं काय करता माहिती नाही, पण आपलं सगळं डोळ्याआड काय गोष्टी घडता माहिती नाही, पण ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहे त्या आपण व्यवस्थित पालन करणं महत्त्वाचं आहे. ही खूप उच्च कोटीची सेवा आहे, तुमच्या आयुष्यात राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. आता तो तुम्ही म्हणाल राजयोग म्हणजे काय? राजयोग म्हणजे अमाप पैसा, अमाप संपत्ती नाही. आपलं घर गोकुळासारखं होणार, आपल्या घरात कुठलीही वाईट शक्ती नाही येणार, घरात कोणाचं कोणाशी भांडण नाही होणार, घरात आपण थोडं जरी कमवत आहे आपण सुखी राहणार, आपण समाधानी राहणार. कुठलाही आजार पण नेहमी म्हणत असतो की देवा मला काही नको, माझं शरीर चांगलं ठेव. मग त्याच्यासाठीच आपल्या घरातल्या लोकांनी सुखात राह. आणि राजयोग खरा तोच आहे की जे जे घरात जे घर गोकुळासारखं आहे, जिथे कधी वाईट नजर, वाईट शक्ती, कटकटी, नकारात्मकता, भांडण, कोणाचे वाईट विचार त्या घरात येत नाही, ते घर गोकुळासारखं असतं. बरं ते घर छोटं जरी असलं तरी सुद्धा चालतं, पण त्या घरात आपल्याला वाटतं की जावा, तिथे राहावा. आपल्याकडे खूप असूनही आपल्याला ते नकोसं वाटतं की बापरे बघ माझ्याकडे आज खूप आहे, पण त्यांच्याकडे जे आहे ते माझ्याकडे नाहीये. म्हणून आयुष्यात पैसा सगळं महत्त्वाचं नाहीये. ह्या चा ह्या चातुर्मासामध्ये काय करायचं, कसं काय करायचं, तो तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी देणार आहे. पण ही सेवा अतिशय महत्त्वाची आहे, अतिशय महत्त्वाची आहे. आवर्जून करा. अर्थात मासिक धर्म असेल तर तुम्ही तुमच्या मुलांकडनं करून घ्या, मिस्टरांकडनं करून घ्या, आणि जर सुतकच असेल तर आपल्याला नाही करता येणार, ठीक आहे. म्हणून जास्तीत जास्त दिवसभरात तुम्ही कधी सेवा करू शकता. व्हिडिओ नाही शेअर केला तरी चालेल, पण ओरली तरी कोणाला तरी तुमची आत्या, मावशी, काका, बहीण कोणी असेल तर त्यांना आवर्जून सांगा. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी आणि भगवान विष्णूंच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.